कणकवली देवगड वैभववाडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे जुने मित्र संदेश पारकरजी, उपस्थित असलेले आमचे एकनाथ तेलीजी, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज रापण महोत्सवाला उपस्थित राहून मला मनापासून समाधान वाटतोय. जेव्हा आमच्या एकनाथ तेलीजीने आणि सगळ्या लोकांनी हा रापण महोत्सव सुरू केला पूर्ण समितीने, तेव्हा मला मुळातच ती संकल्पना अतिशय आवडलेली आणि आपल्या देवगडमध्ये अशा पद्धतीची नवीन संकल्पना राबवली जाते याबद्दल या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मला माझ्या या सर्व सहकाऱ्यांवर मनापासून त्यांचा अभिमान वाटतो. अशा पद्धतीच्या संकल्पना फार क्वचितच होतात, जिथे रापण महोत्सवाच्या निमित्ताने आपण आपली संस्कृती, खाद्य संस्कृती आणि एकंदरीत आपण आपल्या कुटुंबावर काही क्षण जेव्हा आनंदाचे घालू शकतो तेव्हा निश्चित पद्धतीने एक वेगळं कौतुक करण्यासारखा हा कार्यक्रम आहे. आणि यावर्षी तर त्यांनी कृषी महोत्सव पण याला जोडून दिलेला आहे. तसं मला ती संकल्पना काय आवडली नाही. मी त्यांना सांगितलं होतं की बाबा रापण महोत्सव करत असाल तर त्याच्यावरच लक्ष द्या, नाही तर हळूहळू हळू पूर्ण बीच भरून टाकाल. आणि म्हणून रापण महोत्सव ही जी संकल्पना आहे ती मी आयोजकांना सांगेन, ही आपण अजून मोठी करायला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अन्य जिल्ह्यामध्ये पण ह्याची चर्चा झाली पाहिजे. लोकांना काहीतरी वेगळं अनुभवायला भेटतं, काहीतरी वेगळं पाहायला मिळतं आणि त्यामुळे आपल्या या भागाचं पर्यटन, रोजगार या सगळ्या गोष्टीमध्ये निश्चित पद्धतीने भर पडेल. म्हणून ह्या रापण महोत्सवाच्या निमित्ताने मी माझ्या सगळ्याच आयोजक मान्यवरांना, सहकाऱ्यांना मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो की हे जे पूर्ण वातावरण पाहिल्यानंतर हा रापण महोत्सव किती यशस्वी झालेला आहे हे डोळ्यात समोर बघितल्यानंतरच आपल्याला अनुभवायला भेटतं. जे काय मंचावर असलेले कलाकार होते ते एवढा आनंदाचा क्षण देत होते आणि आम्हालाही दोघांनाही धावपळीच्या ह्या पूर्ण काळामध्ये तुम्ही लोकांनी काहीतरी वेगळे क्षण अनुभवायला भेटले, नाहीतर हे आणि मी कुठे एक दुसऱ्याला बघून हसणार होतो.
तर कशाला हसायचं? 20 तारखेला एक दुसऱ्याकडे बघितलं, हसू आलं तरी पण हसायचं नाही, असा आमचा कार्यक्रम असतो. पण तरीही तुमच्या सगळ्यांच्या ह्या रापण महोत्सवाच्या ह्या पूर्ण वातावरणामध्ये आम्हाला दोघांनाही काही आनंदाचे क्षण, शांततेचे क्षण अनुभवायला भेटले, यासाठी मी तुमचं मनापासून आभार मानतो. मी माझ्या सर्व देवगडकरांना आणि sindhudurgच्या कानोकोपऱ्यातून खरं म्हटलं तर लोक इथे आलेले आहेत, त्यांना सगळ्या जणांना मी आवर्जून सांगेन की याचा जास्तीत जास्त आनंद घ्या. हे आमच्या स्टॉलवर जे असंख्य बचत गट आहेत, स्थानिक बचत गट आहेत, त्यांच्याही खिशाला हातभार लावा. ज्या आज काल थोडी कमी गर्दी होती, आज रविवारच्या निमित्ताने थोडं जरा जास्त गर्दी झाली आहे, पण रापण महोत्सव उद्याही आहे, म्हणजे उद्याही जास्तीत जास्त वेळ काढून आमच्या या जास्तीत जास्त स्टॉलकडे या आणि आमच्या इथे व्यवसायाला आणि रोजगाराला हातभार लावा. परत एकदा रापण महोत्सवाच्या निमित्ताने मी आपण सगळ्या आयोजकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.